अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर उद्या अतिशय महत्त्वाचा दिवस आहे विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा करण्यासाठी. तर तो दिवस त्यांची सेवा करण्यासाठीच आहे, कारण उद्या आहे अक्षय तृतीया. आपण जर विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा जर केली तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते आणि ती लक्ष्मी आपल्या घरातून कधीही काढता पाय घेत नाही. त्याच्यामुळं उद्या आपल्याला विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, त्याचबरोबर लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर उद्या तुम्ही सत्यनारायणाची सेवा करू शकता, कारण विष्णूची सगळ्यात प्रभावी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपल्याला माहिती आहे की विष्णूंची जिथे सेवा होते तिथे लक्ष्मी आपोआप येत असते. तर तुम्हाला जर होत असेल तर तुम्ही उद्या सत्यनारायणाची पूजा नक्की करा. तर त्याच्यानंतर उद्या जे काही विष्णू आणि लक्ष्मीच्या काही सेवा आहेत किंवा उपाय आहेत ते सगळे मी तुम्हाला आज सांगणार आहे. होतील ती तेवढे तुम्हाला उद्या करायचे आहे. जास्तीत जास्त सेवा, उपाय, सेवा सगळं करायचं आहे तुम्हाला. तर आपल्याला उद्या काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला आपल्या पितरांना जेवू घालायचं आहे, त्यांना गती मिळावी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा त्यासाठी. तर उद्या तुम्ही तुमच्या पितरांना जेवू घाला. त्याच्यानंतर आपण उद्या पितरांना आपल्या रस आहे किंवा पुरणाच्या पोळ्या आहे, जे काही तुम्हाला करता येईल त्या तुम्ही करून त्यांना नैवेद्य खाऊ घालायचा, पितृस्तुती वाचायची उद्या तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर बघा, तुम्हाला विष्णूंची सेवा तुम्हाला सांगितलं सत्यनारायण करायचं आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला श्रीयंत्र उद्या जर आणता आलं तर अतिशय उत्तम. तुमच्याकडे नसेल तर श्रीयंत्र अगोदर आणून घ्या, कारण उद्या उद्याचा जो मुहूर्त आहे दिवसभर आपण मुहूर्त पाळत असतो आणि काही चांगले कामं आहेत आपल्याला जे करायचे असतात चांगल्या मुहूर्तावर, तर आपण उद्या करू शकतो. तर तुम्ही उद्या ते पण करू शकता, कारण उद्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त उद्याचा मांडला जातो, त्याच्यामुळे तुम्हाला तो उद्या पाळायचा आहे. काय कामं असतील तर ते करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर उद्या श्रीयंत्र, आता बघा आपण म्हणतो ना की सोनं चांदी किंवा प्रॉपर्टी असं दुसरं काही खरेदी करावं, गाड्या, तर त्यापेक्षाही मौल्यवान वस्तू म्हणजे तुम्हाला श्रीयंत्र खरेदी करायचं आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मी आणि विष्णूंचं आसन आहे आणि जिथे त्यांचं आसन असतं तिथे त्यांना यावंच लागत असतं, तिथे ते येतात राहतात. त्याच्यामुळं आपल्याला उद्या श्रीयंत्र आणायचं आहे. घरामध्ये तुम्हाला नसेल, छोटं का होईना यथाशक्ती तुम्ही उद्या आणून घ्या. त्याची घरामध्ये देवघरात तुमच्या स्थापना करा. त्याची स्थापना कशी करायची थोडक्यात तुम्हाला मी सांगते. तर जेव्हा तुम्ही श्रीयंत्र आणताल तेव्हा केंद्रामार्फतच श्रीयंत्र घ्या, कारण आजकाल बाजारामध्ये डुप्लिकेटसुद्धा श्रीयंत्र खूप आलेले आहेत. आपल्याला माही एवढे बारीक त्याची माहिती नसते, त्याच्यामुळे तुम्हाला जर जमेल तर तुम्ही केंद्रामार्फत तुम्ही घेऊ शकता, कारण ते दिंडोरून आलेले असतात आणि दिंडोरीचं कोणतंही आपण काही सामान घ्यायचं असलं आपण शंभर टक्के काय दोनशे टक्के खात्रीने आपण ते घेऊ शकतो डोळे झाकून. त्याच्यामुळे तुम्ही केंद्रामार्फतच श्रीयंत्र घ्या, कारण ती एकच वस्तू आहे आणि आपण ती कायमस्वरूपी आपल्यासोबत ती राहणार आहे. त्याच्यामुळे डबल आपण ती बदलू शकत नाही. तर आणायचं ते, त्याला शुद्ध करायचं. शुद्ध कसं करायचं तर आपण त्याला पंचामृत घ्यायचं, त्या त्याने त्याचा अभिषेक करायचा, त्याच्यानंतर पाण्याने व्यवस्थित ते धुवायचं आणि कुंकवाचं पाणी करायचं, हळदीचं पाणी करायचं, त्याचा अभिषेक करायचा. अभिषेक करताना श्रीसूक्त म्हणू शकता, लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणू शकता, नारायणाचा विष्णूंचा मंत्र म्हणू शकता. तर एखादा मंत्र म्हणून अभिषेक करायचा. त्याच्यानंतर त्याचा कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करते वेळेस देवीचे एकशे आठ नावं घ्यायचे, कमालात्मक मंत्र म्हणून श्रीसूक्त म्हणायचं आणि कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन केल्यावर ते आपल्या देवघरामध्ये जिथे तुम्हाला स्थापित करता येतं तिथे करायचं आणि त्याची त्याच्यावर एक कमळगट्ट्याची माळ ठेवायची. कमळगट्ट्याची माळ, कारण कमळ हे देवीला अतिशय प्रिय आहे, लक्ष्मी मातेला. त्याच्यामुळं आपण कमळाची फुलं वाहू शकत नाही, त्याच्यामुळं आपण कमळगट्ट्याची माळ देवीला वाहत असतो. त्याच्यामुळे ते श्रीयंत्रावर ठेवायला विसरू नका. तर हे अशी स्थापना तुम्हाला श्रीयंत्राची तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. श्रीयंत्र आपण देवघरामध्ये स्थापन करतो तेव्हा लक्ष्मीची कृपा आपल्यावर किंवा आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होतच असते, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एक सात्विक वातावरण निर्माण होत असतं. चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होत असतं. नकारात्मकता, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत नाही. त्याच्यामुळे श्रीयंत्राचा हा एक अतिशय महत्त्वाचा फायदा आपल्याला होतो. त्याच्यानंतर हे झालं लक्ष्मीची श्रीयंत्र कुंकुमार्चनची सेवा. त्याचबरोबर तुम्हाला उद्या कवड्याची सेवा पण करायची आहे, जी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तीसुद्धा अतिशय प्रभावी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. त्याच्यानंतर लवंगाची, लवंगा पण तुम्ही लवंगाची पण सेवा करू शकता. अकरा एकवीस अशा लवंगा घ्यायच्या. लवंगाचं पण अर्चन आपण करू शकतो. नवार्ण मंत्र म्हणायचा किंवा ल लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणायचा. देव म्हणून तुम्ही लक जे लक्ष्मीचा मूर्ती तुमच्याकडे असेल तर मूर्तीला तुम्ही अर्पण करायच्या लवंगा किंवा आपल्या देवीला अर्पण केल्या तरीही चालते. तर तुम्ही ते अर्पण करायच्या नवार्ण मंत्र म्हणून किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र म्हणून. आणि त्या लवंगा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तिजोरीमध्ये एखाद्या गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही त्या तुमच्या मेन दरवाजाच्या आतल्या बाजूला पण तुम्ही वरती त्या बांधू शकता. बांधून एखादी पोटली करून त्या बांधायची आहे. याने लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होतेच, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नकारात्मक नकारात्मकता पण येत नाही. त्याच्यानंतर आपल्याला उद्या करायची आहे ती म्हणजे बघा, ह्याच ज्या सेवा आहेत ह्या तुम्हाला करायच्या आहेच, पण त्याचबरोबर तुम्हाला उपाय काय करायचा आहे, तुम्हाला करायचं आहे हळदीचं लेपन. आपल्याला माहिती आहे की हळदीचं लेपन आपल्याला आपल्या मेन दरवाजावर जर केलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. पण हळद ही लक्ष्मीला अतिशय प्रिय असते आणि ती हळद लक्ष्मीला खेचून आपल्या घराकडे आणत असते. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या तुमच्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला एक तुपाने, गाईच्या तुपाने एक स्वास्तिक काढायचा आहे. त्याला हळदी कुंकू त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या किचनची सुद्धा तुमच्या पूजा करायची आहे. किचनची म्हणजे तुमच्या गॅसची पूजा करायची आहे. अन्नमूर अन्नपूर्णा मातेची भरभरून तुमच्या कृपा व्हावी, कधीही आपल्या घरामध्ये धान्याची कमतरता पडू नये, त्यासाठी तुम्हाला उद्या त्याची पण पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ते किचन वटा स्वच्छ पुसून घ्यायचा, गॅस स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावरती तांदळाची भरलेली धान्याने भरलेली वाटी, त्याच्यात अन्नपूर्णाची मात मूर्ती ठेवायची. त्याचबरोबर तिची पंचोपचार तिथे पूजा करायची, गॅसची पूजा करायची, अन्नपान अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये तुझी अखंड कृपा असू दे, धान्याची कधीही कमतरता माझ्या घरामध्ये पडू देऊ नको. यांनी सुद्धा आपल्या घरामध्ये खूप आपल्या किचनमध्ये आपल्या धान्याची कधीही आपल्याला कमतरता पडत नाही. त्याच्यामुळे ही सुद्धा पूजा तुम्हाला उद्या करायची आहे. त्याचबरोबर बरोबर तुम्हाला जर तुम्हाला तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे किंवा तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नाही आहे तर तुम्ही काय सेवा करायची बघा. आपल्याला जर तुम्हाला श्रीयंत्र नाही आणता आलं तर तुम्ही कमीत कमी कमळगट्ट्याची माळ तरी आणा. कमळगट्ट्याची माळ आणायची आणि ती तुमच्या देवघरातल्या लक्ष्मीच्या मूर्तीला अर्पण करायची. अगोदर तिच्यावर तुम्ही जप करायचा, विष्णूंचा जप करायचा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेरांचा मंत्र, त्याच्या त्याचबरोबर तुम्ही ह्या तिन्ही मंत्र तुम्ही एक एक माळ जप करायची आणि तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती आहे त्या लक्ष्मीच्या मूर्तीला तुम्ही ती माळ अर्पण करायची. श्रीयंत्र नसेल कुंकुमार्चनची सेवा करायची तर तुम्ही लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चन श्रीसुक्त म्हणून तुम्ही करू शकता आणि ती कमळगट्ट्याची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. ही सुद्धा सर्वात प्रभावी सेवा. आपल्याला माहिती आहे की कुंकुमार्चन ही किती देवीला अतिशय प्रिय असतं आणि ते तुम्ही उद्या करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला नाहीच झालं काही, बघा आता तुम्हाला श्रीयंत्र नाही आणता आलं, तुम्हाला कमळगट्ट्याची माळ नाही आणता आली, पण तुम्ही कवड्यांची सेवा न चुकता करायची. पाच का होईना, सात किंवा नऊ कवड्या आणायच्या, पण तुम्ही पाच का होईना कवड्या आणा आणि त्या कवड्यांची तुम्ही सेवा करा. कवड्या कारण लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असतात आणि त्या जर आपण आणल्या आणि आपल्या देवघरामध्ये जर स्थापन केल्या तर लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर होत असते. त्याच्यामुळे तुम्ही उद्या कवड्यांची पण सेवा नक्की करा. वारंवार हेच सांगायचा प्रयत्न, कारण तुम्ही याच्यापैकी कोणतीही एक सेवा जरी केली उद्या तर अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदत असते, लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर होत असते. कारण उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो दिवस आपण घालवायचा नाही आहे. अक्षय तृतीया म्हणजे काय? अक्षय क्षय म्हणजे काय? आपण अखंड आपल्या आता तुम्ही एखादी वस्तू आणली आणि ती अखंड तुमच्यासोबत राहते, पण सेवा सेवासुद्धा तुमच्यासोबत अखंड राहत असते आणि ते ते सेवेचा प्रभावसुद्धा तुमच्या वर खूप खूप जास्त होत असतो आणि आपल्यावर जर त्या सेवेचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात जर झाला तर आपल्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समृद्धी नांदत असते आणि अखंड लक्ष्मी आपल्याकडे राहत असते. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या ह्या सेवा करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.